जय जय रघुवीर समर्थ.
शुकासारिखे पूर्ण वैराग्य ज्याचे, वसिष्ठा परी ज्ञान योगेश्वराचे, कवी वाल्मिका सारिखा मान्य ऐसा, नमस्कार माझा सद्गुरु रामदासा. रामाय रामभद्राय रामचंद्राय वेधसे, रघुनाथाय नाथाय सीतायाः पतये नमः. नमस्कार श्रोते हो, आज मनोबोध या मालिकेचा चौदावा भाग आपण ऐकत आहात. आजच्या भागामध्ये श्लोक क्रमांक सहासष्ट ते सत्तर या श्लोकांचं निरूपण आपण ऐकणार आहोत. भगवंत भक्ताच्या हाकेला धावून येतो, पण त्याच्यासाठी भगवंतावरती दृढ निष्ठा असायला हवी. समर्थ भगवंताचं स्मरण का करावं याविषयी या श्लोकातून सांगतात. नव्हे सार संसार हा घोर आहे, मना सज्जना सत्य शोधो निपाहे, जनी विष खाता पुढे सुख कैचे, करी रे मना ध्यान या राघवाचे. समर्थ असं म्हणतात की हा संसार म्हणजे भयानक आहे, असार आहे. संसार म्हणजे लग्न, मुलं बाळं, नातेवाईक, मित्रमंडळी असा अर्थ आपण घेतो. समर्थ रामदास स्वामी, ज्ञानेश्वर माऊली तसेच अनेक संत यांना सुद्धा त्यांचा शिष्याचा संसार होताच ना. हा सगळा मायेचा पसारा म्हणजे संसार आहे आणि हे सत्य प्रत्येकानं ध्यानी धरलं पाहिजे. प्रत्येक प्राणीमात्राला संसार आहेच आहे, पण माणसाला बुद्धी दिली, संयमी आणि संवेदनशील असं मन दिलं, कारण माणसाने काहीतरी चांगलं कार्य त्याच्या जीवनामध्ये करावं. हा संसार विनाशी आहे, शाश्वत आहे तो ईश्वर. माणसाला भौतिक सुखाची लालूच सतत होत असते आणि या सुखाला काहीही मर्यादा नाहीत, म्हणून हे विषासारखंच आहे असं समर्थ म्हणतात. म्हणून भगवंताचं ध्यान मनात करावं. परमेश्वराने मला माझ्या आयुष्यामध्ये जे दिलंय ते उत्तम दिलेलं आहे आणि त्याबद्दल भगवंताला सतत धन्यवाद द्या, त्याचं नित्य स्मरण ठेवा, ही खरी भक्ती आहे असं समर्थ सांगतात. घनश्याम हा राम लावण्यरूपी, महाधीर गंभीर पूर्ण प्रतापी, करी संकटी सेवकाचा कुढावा, प्रभाते मनी रामचिंतीत जावा. भगवंत दिसायला कसा आहे, त्याचं स्वरूप कसं आहे, आणि याविषयी समर्थ असं म्हणतात की राम हा घनश्याम आहे. आता घन म्हणजे काय, तर पाण्याने भरलेला सावळा मेघ किंवा ढग असं आपण म्हणू. आपल्याकडे सावळ्या रंगाला तसं फारसं महत्त्व दिलं जात नाही, पण श्रीकृष्ण श्रीराम हे सावळे होते. सावळे सुंदर रूप मनोहर असं आपण पांडुरंगासाठी म्हणतो. तसा प्रभू श्रीराम हा लावण्यरूपी आहे. या सावळ्या रामाला डोळ्यासमोर आणावं. सावळी तनू, पिवळा पितांबर परिधान केलेला, पाठीवर बाणाचा भाता आणि दुसऱ्या खांद्यावर धनुष्य धारण केलेला आणि मुखावरती अत्यंत सुंदर असं हास्य असणारा श्रीराम नेहमीच मनाला विसावा देतो. केवळ रूपाने नाही तर कर्तृत्वाने सुद्धा माणसानं मोठं व्हावं असा आदर्श घालून देणारा प्रभू श्रीराम आपल्याला दिसतो. व्यवहारामध्ये बऱ्याचदा सौंदर्य आणि बुद्धी याची विसंगती आपल्याला दिसते, पण श्रीराम पूर्ण प्रतापी आहेत. तसेच ते भक्तांच्या बाबतीमध्ये गंभीर आहेत. भक्ताचं कोणत्याही प्रकारच्या संकटापासून रक्षण करणारा राम आहे. म्हणून अशा रामाचं, परमेश्वराचं नाम सकाळपासूनच घ्यायला आरंभ करावा. ब्रह्ममुहूर्त असं पहाटेच्या प्रहराला म्हणतात. आपल्याकडे दिवसाचे पाच प्रहर आहेत. प्रातः म्हणजे पहाट, प्रभात म्हणजे सकाळ, माध्यान्ह म्हणजे दुपार, सायंकाल म्हणजे संध्याकाळ आणि रात्र म्हणजे रात्र. आता त्याच्या पुढचा प्रहर म्हणजे मध्यरात्र. पूर्वी पहाटेपासून घरातली मंडळी कामाला लागायची. पुरुष शारीरिक कसरती करायचे, योगासनं करायचे, मल्लखांब असे अनेक व्यायाम करायचे. तर स्त्रिया जातेवरती धान्य दळायच्या, सडा रांगोळी काढायच्या. पूर्वी गोधन होतं प्रत्येकाच्या घरी, त्याच्यामुळे गोठ्यातली काही कामं असायची, नदीवरून पाणी आणायला लागायचं, स्वयंपाक करणं अशी मेहनतीची बरीच कामं सकाळपासून सुरू असायची. आणि मग दुपारचा वेळ जो मिळायचा तो उत्तम ग्रंथ वाचन, त्याच्यानंतर शिवणकाम किंवा काही कलाकसुरीच्या वस्तू बनवण्यामध्ये स्त्रिया घालवत असत. पूर्वी तुम्ही पाहिलं असेल तर खेड्यामध्ये बायका ह्या गोधड्या शिवायच्या. देवाची गाणी, भजनं म्हणत अशी ही कामं सुरू असायची. दिवसाची सुरुवात सुद्धा देवाच्या नामाने आणि शेवटही त्याच्याच नामस्मरणाने व्हायचा. पण आज काय परिस्थिती आहे पहा बरं. सकाळी उठून लोक वारानुसार मोबाईलचे स्टेटस लावण्यात सकाळ घालवतात आणि रात्री काय तर टी व्हीवरच्या भांडखोर असणाऱ्या पाताळ धोरणी बायकांच्या मालिका बघण्यात जाते. आणि मग देवाचं नाव सकाळी घेणं ही खरं तर कृतज्ञता व्यक्त करणं हे खूप महत्त्वाचं आहे.
मग देवाचं नाव घेतल्यानं काय होतं तर मन प्रसन्न होतं, शुद्ध होतं. देवाचा हसरा चेहरा छान पाहिला की दिवस आनंदामध्ये जातो. रेडिओवरती आजसुद्धा सकाळी देवाची गाणी वाजतात बघा. आणि म्हणून नामस्मरणाने सुद्धा दिवसाची प्रसन्न सुरुवात व्हायला हवी आणि तशीच प्रसन्नता ही रात्रीसुद्धा निद्रासमयी असायला हवी असं समर्थ सांगतात. बळे आगळे राम कोदंडधारी, महाकाळ विक्राळ तोही थरारी, पुढे मानवा किंकरा कोण केवा, प्रभाते मनी रामचिंतीत जावा. प्रभू रामांनी भक्तांच्या रक्षणार्थ धनुष्यबाण हाती घेतलेला आहे. महापराक्रमी रामाच्या केवळ नावाने काळ थरथर कापतो. अहो तिथे दुष्ट माणसांची काय विषाद बरं. राम या नावाचं वैशिष्ट्य म्हणजे रा म्हटल्याबरोबर पोटातून दुष्ट वासना बाहेर पडतात. परावाणी ही नाभी प्रदेशामध्ये म्हणजे बेंबीच्या ठिकाणी असते. आपण सहज म्हणतो ना, एखादी व्यक्ती अगदी पोटतिडकीनं बोलते बघा, म्हणजे ती कुठून बोलते तर मनापासनं बोलते. आणि म्हणून आपल्याकडे तळतळाट लागतो असं म्हणतात. म्हणजे हा तळतळाट येतो कुठून तर अर्थातच पोटातून येतो आणि त्याचा दुष्परिणामसुद्धा भोगावा लागतोच. पूर्वी ऋषीमुनी शाप द्यायचे आणि या शापाचं उगमस्थान कुठे होतं तर ते परावाणीमध्ये होतं. आणि म्हणून रा म्हणत असताना पोट आत जातं आणि पोटातील सारी दूषित हवा वा पापकर्म वायुरूपातून बाहेर पडतात. आणि म शब म हे अक्षर पटकन म्हणायचं, कारण पुन्हा वायुरूपातून बाहेर पडलेले सोडलेले विकार हे पुन्हा शरीरामध्ये प्रवेश करू नयेत याच्यासाठी. म्हणून रामनामामध्ये खूप मोठी ताकद आहे आणि अशा रामाचं नाव सकाळी घ्यावं जेणेकरून पापवासना निर्माणच होणार नाहीत असं समर्थ सांगतात. सुखानंदकारी निवारी भयाते, जनी भक्तिभावे भजावे तयाते, विवेके त्यजावा अनाचार हेवा, प्रभाते मनी रामचिंतीत जावा. परमेश्वर हा सुख आणि आनंद देणार आहे, भीती घालवणारा आहे. लहानपणी उन्हाळ्यामध्ये मोठा वारा आला किंवा अगदी कधीतरी अंधारामधून जायची वेळ आली ना, तर घरचे सांगायचे की मोठ्याने रामराम म्हणत जा, म्हणजे भीती वाटत नाही. म्हणून रामाची भक्ती करा असं समर्थ सांगतात. वास्तविक कोणताही देव हा भक्ताचं कल्याणच करतो. स्वामी समर्थांच्या तारक मंत्रामध्ये प्रारंभीच असं म्हटलेलं आहे की निशंक होई रे मना, निर्भय होई रे मना.
स्वामी समर्थांनी सुद्धा सर्वप्रथम मनालाच साद घातलेली आहे ना. गीतेच्या सोळाव्या अध्यायामध्ये दैवी संपदेची पात्रता सांगत असताना भगवंतांनी प्रथम अभयम सत्वसंशुद्धीर हा शब्द वापरलेला आहे. भगवंत अभय देणारे आहेत. सत्वगुणामध्ये निर्भयता हा खूप महत्त्वाचा आणि मुख्य गुण सांगितला जातो. अनाचार त्यागून विवेकानं कोणतीही कृती करण्यासाठी सकाळी रामनाम घ्यावं. गोंदवलेकर महाराज असं म्हणायचे की रामनाम म्हणजे काय आहे तर खडी साखर आहे. साधकानं सतत तोंडात ही रामनामाची खडीसाखर घोळवत राहावं म्हणजे जिभेला सुद्धा गोड बोलण्याची सवय लागते आणि मनाला सुद्धा भगवंताचा गोड असा नाद लागतो. सदा रामनामे वदा पूर्ण कामे, कदा बाधिजेना पदा नित्यनेमे, मदालस्य हा सर्व सोडोनि द्यावा, प्रभाते मनी रामचिंतित जावा. समर्थांनी खरं तर या ठिकाणी अनेकांची अडकण अडचण सोडवलेली आहे बरं का. म्हणजे हाताला काम आणि मुखात हरिनाम ही खरी तर कर्माची रीत आहे. सदैव मनापासून रामनाम घ्या. जो रामनाम मनापासून घेतो, काहीही झालं तरी भगवंतावरचा विश्वास त्याचा डळमळीत होत नाही. त्या साधकाला आपदा म्हणजे संकट कधीही बाधा आणत नाही. नित्य ठराविक जप करणारे अनेक साधक असतात. काहींचा नेम असतो की सकाळी उठल्यावर स्नान संध्यादी कर्म आटोपून निहारीच्या आधी काही ठराविक माळा जप करतात. काही साधक असतात की ते नामसंख्या मोजत नाहीत, पण ठराविक वेळ साधारण म्हणजे दहा मिनटं, पाच मिनटं असा जप करतात. काही संस्थासुद्धा आहेत की ज्या संकल्प घेतात की वर्षभरामध्ये अमुक इतका कोटी संख्या जप झाला पाहिजे. संकल्प केल्यानं काय होतं तर संकल्प केल्यानं नित्यता राहते आणि साधक ध्येयासक्त होतो. नामस्मरण करताना आळस नसावा, किंबहुना नामस्मरणाचाच आळस नसावा. खरं तर कोणत्याही गोष्टीचा आळस शरीराला असू नये. कधीतरी शारीरिक आजारपणामुळं त्यामध्ये बाधा येऊ शकते हे खरं आहे, पण उगाच मोबाईल टी व्हीमध्ये काहीतरी पाहण्यात वेळ दवडणं हे खरं तर खूप चांगलं नाही आहे. आयुष्यामध्ये अशी वेळ यावी की नामाशिवाय राहणं असह्य व्हावं. या ठिकाणी मला संत कबीरांचा एक दोहा आठवतो की माला जपून कर जपू मुखसे कहून राम, माला जपून कर जपू मुखसे कहून राम, राम हमारा हमें जपे हम पायो विश्राम. काय होतं, कधीतरी देह म्हटला की त्याला काहीतरी आजारपण येतात, काहीतरी कधी सर्दी पडसं किंवा काहीतरी आपल्याला त्रास होतो आणि मग अशा वेळेला नामस्मरणामध्ये काही अंशी खंड पडतो. अशक्तपणामुळे किंवा वृद्धापकाळामध्ये माळ हातात धरवत नाही, हात थरथरतात आणि मग मुखाने रामनाम घेता येत नाही. पण त्या साधकाची इतकी नामसेवा झाली असेल की स्वतः प्रभू रामच त्या भक्ताचं नाव घेतील असं संत कबीर म्हणतात.
माळ सोबत नसली तरीसुद्धा अनेक लोक जप करतात बरं का. म्हणजे माझ्या सासूबाईंचं उदाहरण मी देते या ठिकाणी की माझ्या सासूबाई या झोपेमध्ये बोटांच्या पेरावरती जप करायच्या आणि म्हणजेच त्यांचं साधन नसलं तरीसुद्धा त्या सतत नेहमी ह्या जप करत असायचा. समर्थांचा खरं तर हाच उद्देश आहे आणि हाच समर्थांना हेच या श्लोकातून सांगायचं आहे. समर्थांचा हा मनाच्या श्लोकांचा उपदेश अनेक पैलूंनी मानवाला कल्याणाच्या दिशेने घेऊन जाणार आहे. भारतातील जनतेची मने प्रसन्न राहावीत, निर्भय राहावीत आणि आत्मविश्वासाने ती भरलेली असावीत आणि भारलेली असावीत आणि ही अशी असतील तरच पराक्रमी आणि संयमी नेतृत्व असणारी पुढची पिढी घडेल. आणि म्हणून आज मला आवर्जून इथं सांगावंसं वाटतं की शिक्षकांसाठी हा खरं तर संदेश आहे. आपल्या राष्ट्रीय शैक्षणिक धोरणामध्ये जे काही बदल झालेले आहेत त्याच्यामध्ये प्रामुख्यानं दोन गोष्टी खूप महत्त्वाच्या घेतलेल्या आहेत. एक म्हणजे मनाचे श्लोक आणि दुसरं म्हणजे भगवद्गीतेचे दोन अध्याय आहेत, त्याचं पाठांतर विद्यार्थ्यांकडून करवून घ्यायचं आहे. पण अनेक शाळांमध्ये मी ज्यावेळेला गेले त्यावेळेला तिथे एक उपक्रम म्हणून, म्हणजे काहीतरी पाठांतर करून घ्यायचं आहे बुवा असं म्हणून फक्त मनाच्या श्लोकांमधले दोनशे पाच श्लोक आहेत, त्या श्लोकांमधले काही श्लोक फक्त एक पाठांतर म्हणून विद्यार्थ्यांना लिहून देतात फळ्यावरती आणि कधीतरी मोबाईलवरती लावतात, कारण ते म्हणायलासुद्धा यायला पाहिजे. आधी शिक्षकांनी ते शिकलं पाहिजे व्यवस्थित म्हणायला आणि मग विद्यार्थ्यांना शिकवलं पाहिजे. पण ते अत्यंत व्यवस्थितपणेच विद्यार्थ्यांना शिकवलं गेलं पाहिजे. आरोह अवरोह किंवा अगदी त्यातलं ऱ्हस्व दीर्घ या सगळ्याचा उच्चार व्यवस्थितपणे विद्यार्थ्यांना शिकवता आला पाहिजे. काय होतं की आपण केवळ एक उपक्रम म्हणून त्याच्याकडे न पाहता केवळ एक स समाज कल्याणाचं आणि मनाचं कल्याण करणारं असं एक उत्तम साधन म्हणजे मनाचे श्लोक आहेत. आणि शिक्षकांनी त्याच्याकडे एक उपक्रम म्हणून न पाहता किंवा विद्यार्थ्यांनी पालकांनी एक शाळेचा एक काहीतरी पाठांतर स्पर्धासाठी म्हणून बक्षीस मिळेल म्हणून याच्याकडे न पाहता आपल्या पाल्याला किंवा त्या विद्यार्थ्याला आयुष्यामध्ये त्याच्या हे खूप उपयोगी पडणारं असं एक काय म्हणू आपण की उपयोगी पडणारं त्याच्या मनाला एक वळण देण्यासाठी हा संस्कार आहे. भगवद्गीतेचे सुद्धा अध्याय हे केवळ आत्ता त्यांना पाठांतरासाठी आहेत, पण पुढे जाऊन त्याच्यातला अर्थ ज्यावेळेला त्यांना उमगेल त्यावेळेला खरोखर एक आपण म्हणतो की मोटिवेशन त्यांना मिळेल, एक प्रेरणा त्यांना मिळेल. आणि भगवद्गीतेकडे किंवा मनाच्या श्लोकांकडे काय किंवा आणखीन काही ग्रंथ असतील त्याच्याकडे आपण धार्मिक दृष्टीनं न बघता तर त्याच्याकडे आपण संस्काराच्या दृष्टीनं पाहिलं पाहिजे. एक समाज कल्याणाचं उत्तम साधन म्हणजे हे ग्रंथ आहेत, हे श्लोक आहेत.
आणि म्हणून मला असं सर्व शिक्षकांना आवाहन आहे की केवळ उपक्रम म्हणून किंवा एक सरकारने लादलेला एक टॉपिक म्हणून त्याच्याकडे तुम्ही पाहू नका, तर खरोखर एक आपलं समाज उत्तम संस्कारधिष्ठित ज्ञानाधिष्ठित समाज घडवण्यासाठी या सगळ्या गोष्टी खूप महत्त्वाच्या आहेत आणि त्याचा प्रभाव अधिक परिणामकारक होण्यासाठी आपण सगळेजण प्रयत्न करूयात. अध्यात्म अभ्यासक्रमामध्ये नीतिमूल्य म्हणून आणण्यासाठी आपण सगळ्यांनी प्रयत्न करणं गरजेचं आहे. तुम्हा सर्वांना मनपूर्वक नमन करते. जय जय रघुवीर समर्थ.